सर्वांना नमस्कार. आमच्या कोळेगावचं ग्रामदैवत, पश्चिम महाराष्ट्राचं श्रद्धास्थान असणारे श्री संत गाडगेनाथ महाराज यांच्या पारंपरिक यात्रेचा उत्सव सध्या भव्य प्रमाणात चालू आहे. आजच रथयात्रा संपन्न होत आहे आणि यावर्षीही भव्य प्रमाणात बैलगाड्याच्या शर्यतीचं नियोजन यात्रा कमिटी यांनी कोळे ग्रामपंचायत व सर्व ग्रामस्थांच्या सहकार्यानं नियोजन केलेलं आहे. उद्या तीस तारखेलाच कोळेगावच्या यात्रेनिमित्त भव्य अशा क्रिकेट स्पर्धा आणि श्वान शर्यती होणार आहेत. एकतीस तारखेला कुस्त्यांचं भव्य ज जंगी मैदान होणार आहे आणि क्रिकेटचं फायनल होणार आहे. आणि संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्रभर आकर्षण असणाऱ्या बैलगाड्यांच्या शर्यतीचं नियोजन यात्रा कमिटीनं दिनांक एक दोन रोजी केलेलं आहे. या शर्यती नेहमीच्या प्रथेप्रमाणे कोळेगावचं शान वाढवणाऱ्या निपक्षपातीपणे पार पडतील याची सर्वांनाच मी ग्वाही देतो. सर्व गाडी मालकांनी आणि गाडी शौकीनांनी या दिवशी मोठ्या प्रमाणात हजर राहावं. आपणा सर्वांचं स्वागत करण्यास यात्रा कमिटीला आणि सर्व कोळे ग्रामस्थांना निश्चितपणानं आनंद वाटेल. इथलं मैदान हे संपूर्ण महाराष्ट्रभर ख्याती असलेलं मैदान आहे. इथं जो जिंकतो त्याचं महाराष्ट्रभर नाव होतं. यावर्षी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आमचे मित्र उत्तम पाटील, उत्तम दत्तात्रय पाटील यांची यात्रा कमिटीचे चेअरमन म्हणून निवड केलेली आहे. संपूर्ण त्यांची यात्रा कमिटी, सर्व ग्रामपंचायत कोळे आणि सर्व ग्रामस्थ यांनी या मैदानासाठी भरपूर कष्ट घेतलेलं आहे. आपण ज्या जागेवर उभे आहोत या जागेवर दहा पाट्या पाडलेल्या आहेत आणि या सर्व क्षेत्रात स्वतःची पिकं उभी होती. सर्व ग्रामस्थांनी स्वतःची अगदी कणसात आलेली पिकं असतील, डोक्या एवढे आलेले ऊस असतील, हे काढून गाडगेनाथ महाराजांच्या श्रद्धेपोटी या ठिकाणी शर्यतीचं आयोजन करायला सहकार्य केलेलं आहे. ज्या ज्या ज्ञात अज्ञात सर्वांचं आजपर्यंतच्या यात्रेच्या वाटचालीत आणि या वर्षीच्या वाटचालीत सहकार्य लाभले त्या सर्वांना धन्यवाद देतो आणि मी थांबतो.
हा, बक्षिसाची रूपरेषा आपण एकूण नऊ मै नऊ बक्षीस ठेवलेले आहेत. पहिलं बक्षीस आपण एक पंचवीस ठेवलेलं आहे. अं, दुसरं बक्षीस आपण एक्क्याण्णव हजार रुपये ठेवलेलं आहे. तिसरं बक्षीस आपण एकाहत्तर हजार, चौथं एक्कावन्न, पाचवं एक्केचाळीस, सहावं एकतीस आणि बैलगाडींसाठी खास आपण शेवटची तिन्ही बक्षीस पंचवीस हजार रुपये ठेवलेले आहेत.
यंदा चाळीसावं वर्ष आहे बैलगाडी शर्यतीचं. संत गाडगेनाथ महाराजांच्या वार्षिक यात्रेनिमित्त चाळीसाव्या वर्षात आम्ही पदार्पण करून यंदा चाळीसाव्या वर्षी बैलगाड्याच्या शर्यती संपन्न करतोय. या ठिकाणी नऊशे फूट रान आहे पळायला. बरोबर टेप टाकून आम्ही नऊशे फूट रान तयार केलेलं आहे. नऊशे फूट रान पळायला आहे. त्याचबरोबर एक नंबर तास हे स्टेजच्या म्हणजे पळायच्या एक नंबर तास हे डाव्या बाजून असणार आहे.
डावीचा बैल एक नंबर.
हा डावीचा बैल हा एक नंबर तासावरती येणार. अशी दहा तासं आहेत. चारी बाजूने सुरक्षेची व्यवस्था आयोजकांनी आम्ही सगळ्यांनी मिळून केलेली आहे. त्याचबरोबर पुढे एक तीन फुटाचा ओढा होता. बरेच बैलगाडी मालक आले, त्यांनी बघितलं तो ओढा होता. पण आता ड्रोनचं शूटिंग तुम्ही घेतलंय पवन शेठ, त्या ड्रोनच्या शूटिंगमध्ये तो ओढा होता का नव्हता हे सुद्धा समजून येत नाही. जवळपास त्या ओढ्याला यात्रा कमिटीनं ग्रामस्थांनी मिळून लाख ते दीड लाख रुपये खर्च गाठला. का तर फक्त बैलगाडी मालकांच्या म्हणजे नाही का चर्चा चालली होती की बैलांना पळता येणार नाही, थांबायला जागा नाही. तो दोन तीन फुटाचा ओढा सुद्धा मुजवून घेतला इथून तिथून आम्ही सगळा व्यवस्थित करून जिथल्या जिथं म्हणजे व्यवस्थित केलेलं आहे, कुठलीही अडचण येणार नाही. नऊशे फूट रान पळाल्यानंतर जवळपास पुढे थांबायला पाचशे फूट जागा शिल्लक आहे. पुढे एक गहू आहे, त्या गव्हाच्या पिकात त्या मालकानं सुद्धा सांगितले की आमच्या पिकात बैल गेली तरी काय अडचण नाही. अशा पद्धतीने फाट्या सज्ज आहे तिथं, कोणतीही अडचण नाही मैदानात.
कोणतीही अडचण नाही मैदानात.
आता नंतर चौदा फूट आहे, लांबी नऊशे फूट आहे. त्याचबरोबर पुढं थांबायला जागा भरपूर शिल्लक आहे. त्यामुळे कुठलीही शंका कुशंका न बाळगता बैलगाडी मालकांनी मैदानात उपस्थित राहावं. मैदान हे अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य कराड तालुका यांच्या नियमानुसार मैदान संपन्न होणार आहे आणि मैदानाला सुरुवात बरोबर सकाळी आठ वाजता केली जाईल. जवळपास आत्ता एक चाळीस टक्के गाड्यांची नोंद झालेली आहे. उर्वरित गाड्यांची नोंद दोन दिवसात राहिलेल्या बैलगाडी मालकांनी करावी ही बैलगाडी मालकांना विनंती आहे. आम्हाला सहकार्य करावं जेणेकरून आमच्याकडून लवकर लॉट जाहीर होतील. कारण बऱ्याच बैलगाडी मालकांचं म्हणणं असतं की आयोजक लॉट लेट काढतात, आम्हाला सकाळी यायला लेट होतो, बरेच लांबून बैलगाडी मालक येणार आहेत. फक्त बैलगाडी मालकांनी एवढी दक्षता घ्यावी की लवकर गाड्या नोंद करून आम्हाला लवकर लॉट्स काढण्यासाठी सहकार्य करावं. आम्ही निश्चित शंभर टक्के लॉट आम्ही लवकर काढू.
आणि अं, मैदानाचं लॉट किती वाजता निघतील अंदाजे?
बैलगाडी मालकांनी गाड्या नोंद केल्या, आमचा पूर्ण झाला कोटा की आम्ही लॉट काढणार. नव्याण्णव टक्के लॉट हे संध्याकाळी सात ते आठच्या दरम्यान का जाहीर करणार आम्ही.
आदल्या दिवशी.
आदल्या दिवशी एकतीस तारखेला संध्याकाळी सात ते आठच्या दरम्यान आम्ही लॉट जाहीर करणार.
आणि बाकीचे नियम अं, संघटनेच्या नियमानुसार.
बाकीचे नियम बैलगाडी मालकांना सांगायची गरज नाही, कारण अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि कराड तालुका जिथं हे नाव घेतलं जातं तिथं हे संघटनेचे नियम लागू झाले सगळे. निकाल रेषेवरती म्हणा, खाली पट्टीचा नियम आहे, लाईव्हद्वारे जो निकाल असेल किंवा ड्रोनचा कॅमेरा आपल्या सीमेला सगळ्याला चालू असणार आहे, सगळ्या गोष्टीला अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे नियम लागू राहतील.
आणि काळ्या मातीचं रान आहे, परफेक्ट पुढे थांबायला काय वाड्याची सगळी समस्या गेलेली आहे, म्हणजे कोणीतरी अफवा पसरलेली, त्याच्याबद्दल अजून काय सांगाल?
खरं तर बैलगाडी मालकांनी अफवावर विश्वास ठेवायला नाही पाहिजे होता, कारण आम्ही सुद्धा एक बैलगाडी मालक आहे आणि मी रोज मैदानात असतो, पण तेवढी दक्षता आम्ही घेणं गरजेचं आहे आणि आम्ही त्याचं नियोजन केलं होतं. पण त्याच्या अगोदरच कोणीतरी येऊन बघून जाणं, काहीतरी जाऊन सांगणं हे चुकीचं होतं. पण जे झालं ते झालं, ते आम्ही आमच्या पद्धतीनं आम्ही सगळं काम पूर्ण करून घेतलेलं आहे. ज्याला अजून मनात कोणाशा शंका असेल त्यांनी येऊन बघून गेल्या फाट्या तरी काय अडचण नाही.
आपण ड्रोनचे दृश्य दाखवले तर त्यात काही कोणतीही अडचण नाही.
ड्रोनमध्ये सर्वांना सगळं दिसतंय आणि ड्रोनमध्ये ड्रोनच्या दृश्यामध्ये वडाच दिसून येत नाही. पहिला जो वडा होता तो दिसूनच येत नाही ड्रोनच्या दृश्यामध्ये.
पूर्ण सफाई केलेलं आहे.